माऊली ज्ञानेश्वर महाराज सातशे अठ्ठावीस संजीवनी समाधी सोहळा कार्तिक एकादशी वारीनिमित्त श्री भागवत धर्माचार्य वारकरी संप्रदाय सामुदायिक मंडळ कवाडते देवाची आळंदी पायी पादुका दिंडी सोहळा श्री प्रकाश पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. त्या पायी दिंडी वारीला हजारोच्या संख्येने वारकरी भक्त आनंदाने सहभागी झाले. एकादशीच्या आदल्या दिवशी आळंदीत प्रस्थान करून माऊलींच्या नामघोषात विठ्ठल नामाच्या गजरात सकाळीच नगरप्रदक्षिणा करून आश्रमात प्रस्थान झाली. वीणावादक, मृदुंगवादक, तेजस महाराज, टाळवादक असे असंख्य भक्त उपस्थित. हरिपाठामध्ये भक्त मंडळी तल्लीन होऊन देहभान विसरून टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत आनंदोत्सव साजरा केला.
सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. जागा ठेवा. बसलेल्या महिला मंडळ थोडं ऍडजस्ट करा, सरका इकडे. आतमध्ये सरकून घ्या. नाचायला जागा ठेवा.
बेसचा आवाज वाढवा, पकवास बेस.
मोठा आनंद साजरा करत आहे. पुंडलिका पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
सुद्धा प्रतिवर्षी आमच्या गावामध्ये पालखी येत असताना येते आणि याचा आनंद आम्ही स्वतः साजरा करतो आणि याची समाजाला उन्नती करत असतो. हा आनंद असा.
आताच आपल्या समोर आपले विजयभाऊ डोंगरे या पालखीचे सर्वोत्कृष्ट वारकरी आहेत, परंतु पालखी आहेत, यांच्या गळ्यात माल नाही. तसेच या वार
आज हा आपल्या जीवनातला फार मोठा आनंदाचा क्षण आहे की सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी सोहळ्यासाठी आपण इथे उपस्थित आहे. बरेचपैकी जे पायीवारीला आलेले आहेत त्यांना विशेष मी धन्यवाद देतो की खऱ्या अर्थाने त्यांची फार मोठी त्यांच्या जीवनामध्ये एक तपश्चर्या आहे. म्हणजे कायेने वाचेने मनाने त्यांच्याकडून सेवा झालेली आहे. आणि आपण तर डायरेक्ट येतो, त्याचं काही विशेष नाही, उलट गर्दी करायला येतो.
वा,
पण ते जे चालत येतात, कारण आतापर्यंत एकशे तीन नाही का देववर्षे झाली आणि ही धुरा त्यांच्यामुळे सांभाळली की जे पायी येतात.
टाळ्या.
आणि ही धुरा सांभाळताना ज्या वेळेला कुठलीच सुविधा नव्हती त्या काळाचा विचार करा, म्हणजे शंभर वर्षापूर्वीचा, त्याला कुठलीच सुविधा नसेल, रस्ते व्यवस्थित नसेल आणि आर्थिक व्यवस्था सुद्धा बरोबर नसेल, त्यावेळेला ज्या व्यक्तींनी ज्या महात्म्यांनी ही बीजारोपण केलं त्यांना कोटी कोटी धन्यवाद आपण देतो. जर त्यांनी ही धुरा सांभाळली नसती किंवा हे कार्य आरंभ केले नसतं तर आपल्याला आजचे दिवस आपण पाहायला मिळाले नसते. आज आपल्या समाजामध्ये म्हणजे एकंदरीत वाघ गवत कसा खातो हे आश्चर्य बघायला भेटेल, तो म्हणजे आपला समाज आहे. मग त्याच्यात कुणबी समाज असेल, सर्वच काही आगरी आले मग म्हणजे या समाजाने आज गवत खायला सुरुवात केलेली आहे असं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही धुरा ज्यांनी सांभाळली म्हणजे उगम उगमस्थान केलं आणि त्याच्या परंपरेने ज्यांनी सांभाळली की या वास्तूची म्हणजे जमीन सुद्धा नावावर नव्हती, कुठलेच कागदपत्र व्यवस्थित नव्हती, फक्त खरेदी झाली होती. पण ज्यांनी हे काम केलं त्यांना अतिशय मोलाचं कार्य म्हणजे त्यांनी केलेलं आहे. जी कमिटी असेल त्यांना अतिशय धन्यवाद द्यावा लागेल. तर या गोष्टी तेवढ्या सोप्या नाही की त्यांनी केल्या, त्यांना धन्यवाद द्यावा लागेल. आणि खरोखर इथे आनंद वाटते. आतापर्यंत मी बरेच वर्ष बाहेर कुठेतरी असायचो, थांबायचो, पण तिथे तेवढा आनंद मिळत नव्हता आणि मला शोधण्यासाठी फार उपक्रम त्यांना कठीण समस्या व्हायची. पण ज्या या तीन चार वर्षापासून मी इथे थांबवतो तर एक विशेष आनंद मला मिळतो. आणि दुसरी गोष्ट सहज सांगता सांगता याच्यामध्ये जे तरुण लोक आहेत, तरुण, त्यांना धन्यवाद द्यावा लागेल. कारण तरुणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात.
तरुण मुली असतील. आणि थोडंसं अजून स्पर्श करतो मी की आपल्या हिंदू सनातन धर्मामध्ये जे लव जव लव जिहाद सारखं प्रकरण गाजते की आपल्या मुली लव जिहादला बली पडतात, त्यांना मला सांगू इच्छितोय की आपल्या वारकरी संप्रदायाची परंपरा, आपल्या हिंदू धर्माची परंपरा राखायची असेल तर या गोष्टीला बळी पडू नये. आणि आपल्या भागातून ज्या काही मुली सांप्रदायिक जीवन जगत असतील त्यांनी एक कार्य करायचंय, आपल्या सोबत ज्या मुली आहेत त्यांना हिंदू धर्म समजून सांगायचा आहे आणि धर्म राखायचा आपल्याला. याच्या पलीकडे काही नाही. आपली बाई कुब्जा जरी होई तरी तिहे ते नव्हे स्नेह पुरुखे. आपली आई वाकडी कशी असली, काळी जरी असली तरी ती आपली आई आहे. म्हणून ज्या धर्मामध्ये आपण जन्माला आलो त्याचा आदर्श आपण स्वाभिमान ठेवला पाहिजे. तुम्हाला यदा कदाचित माझं बोलणं आठवणार म्हणजे आवडणार नाही. प्रत्येकाला चार अपत्य असलं पाहिजे. बहिणीला बहीण असली पाहिजे, भावाला भाऊ असला पाहिजे. आपण जर वारीला असलो तर एक भाऊ गावामध्ये असला पाहिजे. अरे बहीण बहिणीला बहीण जर नसेल तर मावशी आत्या हे नाते निघून जातील. भावाला भाऊ जर नाता नसला तर काका चुलते हे निघून जातील. तुम्हाला काय टेन्शन, ज्या क्षेत्रामध्ये राहतो ते विठ्ठल पंथाला किती अपत्य होते? चार अपत्य होते.
आमंत्रण आहे थर्टी फर्स्टला.
दादा साईडला हो दादा.